मध्य रेल्वेच्या जम्बो मेगा ब्लॉकसाठी एसटी महामंडळ धावून आलंय. एसटी महामंडळाकडून पन्नासहून अधिक गाड्या मुंबईकर आणि ठाणेकरांच्या सेवेसाठी रुजू करण्यात आल्या आहेत. मुंबई आगारातून सव्वीस एसटी तर ठाणे आगारातून चोवीस एसटी नागरिकांसाठी धावणार आहेत. तर या सगळ्या संदर्भात एसटी मधून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर यांनी, पाहूया.
रेल्वे ही मुंबईची लाईफलाईन मानली जाते आणि याच रेल्वेच्या रुंदीकरणासाठी आणि विस्तारा करण्यासाठी रेल्वेकडून मेगा ब्लॉक घेण्यात आलेला आहे. तीन दिवसाचा हा मेगा ब्लॉक आहे आणि यामुळे नागरिकांना काही त्रास होऊ नये यासाठी आपण बघितलं तर, अ, रेल्वेकडून आवाहन देखील करण्यात आलेलं आहे की दुसरा पर्याय निवडा आणि यासाठी आपण बघितलं तर, अ, एस टी महामंडळ देखील धावून आलेलं आहे. एस टी महामंडळाकडून अधिक गाड्या म्हणजे पन्नास जा-, अ, जादा गाड्या ह्या सोडण्यात आलेल्या आहेत. तर आपण दादर या आगारामध्ये आहे, आपल्याबरोबर, अ, दाद-, दादरचे काही, अ, अधिकारी आहे एस टी महामंडळ, त्यांच्याशीच बोलूया. मॅडम, काय सांगाल, अ, ए-, रेल्वेकडून मेगा ब्लॉक घेण्यात आलेला आहे, महा मेगा ब्लॉक घेण्यात आलेला आहे, त्यासाठी एस टी देखील धावून आलेली आहे, तुम्ही काय सांगाल?
हो, नक्कीच. एस टी महामंडळाने C S Chhatrapati Shivaji Maharaj terminus ते ठाण्यासाठी प्रवाशांच्या सोयीसाठी विशेष बस सोडण्यात आलेल्या आहे. त्याच्यामध्ये सर्व थांब्यावर बस थांबून प्रवाशांची सोय एस टी महामंडळ राबवत आहे. तसेच C S T Byculla, Dadar, Kurla, Sion सर्व थांब्यावर बस ब बसेस थांबवून प्रवाशांच्या सोयीसाठी एस टी महामंडळ धावून आलेलं आहे. प्रत्येकी चार चार फेऱ्या सोडण्यात आलेल्या आहेत. एकूण अठ्ठेचाळीस फेऱ्या सोडण्यात आलेल्या आहेत.
नक्कीच आपण बघू शकता नागरिकांना कुठे त्रास होऊ नये यासाठी एस टी महामंडळ हे धावून आलेलं आहे आणि रेल्वेचे जो मेगा ब्लॉक आहे त्यामुळे नागरिक कुठे संतापू नये आणि यासाठी या जादा गाड्या या एस टी महामंडळाकडून सोडण्यात आलेल्या आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट, अ, अक्षय मनकणीसह Jai Maharashtra News, Mumbai.